नमस्कार. आषाढ शुद्ध पौर्णिमा म्हणजेच गुरुपौर्णिमा. हिंदू धर्मातील महान अशी श्रेष्ठ अद्वितीय परंपरा म्हणजेच गुरु शिष्य परंपरा. गुरुपौर्णिमेला गुरुतत्व एक सहस्रपटीने अधिक कार्यरत असते आणि म्हणूनच या दिवशीच्या निमित्ताने केलेल्या सेवेला, साधनेला आणि गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. रविवार दिनांक 21 जुलै 2024 रोजी भारतभरामध्ये सनातन संस्थेतर्फे 75 ठिकाणी या महोत्सवाचे आयोजन केले आहे. मराठी, हिंदी, गुजराती, इंग्रजी, मल्याळम, तमिळ आदी भाषांमध्ये हा महोत्सव आयोजित केला आहे. गोव्यामध्येही 6 ठिकाणी या महोत्सवाचे आयोजन केले आहे. ॲक्ट्स हॉल, घोगळ, मडगाव, श्री नवदुर्गा मंदिर सभागृह, बोरी, फोंडा, श्री संत गाडगे महाराज सभागृह, पर्वरी, श्री सिद्धपुरुष नारायणदेव मंदिर सभागृह, काणका, म्हापसा, डेलमॉन हॉल, साखळी येथे सायंकाळी 5 ते 7, तसेच GM celebrations, Shristhal, Canacona येथे सायंकाळी 4 ते 6 या वेळेमध्ये या महोत्सवाचे आयोजन केले आहे. अगदी अनादिकालापासून म्हणजेच रामायण, महाभारत इतकेच नव्हे तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातही जेव्हा अधर्म माजला होता त्यावेळेला त्याला शमवून पुन्हा अधर्माची स्थापना करणे, रामराज्य आणणे किंवा हिंदवी स्वराज्याची स्थापना करणे हे दैवी कार्य, अवतारी कार्य घडले आहे, हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. आज आपण बघतो तर स्थिती वेगळी नाही आहे. अधर्म इतका माजला आहे की त्यामुळे समाज, राष्ट्र आणि धर्म याची स्थिती दयनीय झालेली आहे. तेव्हा गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने रामराज्य किंवा हिंदवी स्वराज्य म्हणजेच हिंदू राष्ट्राची आवश्यकता काय आहे, त्या आणण्यासाठी करायचे प्रयत्न म्हणजे काळानुसार ही गुरुसेवा कशी आहे याविषयी मान्यवरांचे मार्गदर्शन असणार आहे. तेव्हा एक सहस्र पटीने कार्यरत असलेल्या या गुरुपौर्णिमेच्या महोत्सवाला आपण सर्वांनी एकट्याने नव्हे तर सहकुटुंब, सहपरिवार, मित्रमंडळींसह उपस्थित राहून त्याचा आध्यात्मिक स्तरावरती लाभ घ्यावा असे सनातन संस्थेतर्फे मी आपल्या सर्वांना नम्र विनंती करते. नमस्कार.